नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कुंडमळा ते चैतन्य इंग्लिश मीडियम स्कूल दरम्यान जो पी एम आर डी एचा रस्ता आहे, या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या आहेत. रस्ता पूर्ण होण्याच्या अगोदरच रस्ता चिरत असल्यामुळे नागरिकांनी या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत प्रश्न उपस्थित केलेला आहे. तर या ठिकाणी विवेक येवले आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल नेमकं?
अ, नमस्कार, मी विवेक येवले. आपण कुंडमळा ते चैतन्य शाळा ह्या सिमेंट कॉन्क्रीटच्या दोन किलोमीटरचा रस्ता आणि कानेवाडी ते इंदोरी हा चार किलोमीटरचा डांबरीकरणाचा रस्ता या संदर्भात मागील एक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बेमुदत आमरण उपोषण इंदोरी येथे केलं होतं. त्यावेळेस या रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं आहे, त्या ठेकेदारावरती कारवाई करा, काम व्यवस्थित करा हे देखील त्यांना सांगितलं होतं. परंतु त्यांनी कसल्या प्रकारचं आपल्याला इथलं काम केलेलं नाही आहे. पत्रामध्ये आपल्याला आश्वासन दिलं की आम्ही जिथं जिथं भेगा पडल्यात तो रस्ता तोडून पुन्हा एकदा नवीन बनवून देऊ, परंतु खाली अशाच भेगा या पूर्ण रस्त्याला खालीपर्यंत पडल्यात, परंतु कसल्याही प्रकारचं काम हे त्यांनी आतापर्यंत केलेलं नाहीये. उलट त्या भेगा बुजवण्यासाठी त्या पी एम आर डीच्या ठेकेदारानं त्याच्यावरती फक्त सिमेंट लावले आणि सिमेंट लावलं असताना देखील पण संपूर्ण अजून रस्त्याला भेगा पडत चालल्यात. आता हा रस्ता दीड किलोमीटरपर्यंत पूर्ण आलाय, अजून पाचशे मीटर रस्ता उरलाय, परंतु पाचशे मीटर पाचशे मीटर उरला जरी असला तरी ह्या दीड किलोमीटरला जिथं पाहिजे तिथं भेगाच पडलेल्या आहेत. म्हणजे इतकं निकृष्ट दर्जाचं काम या पी एम आर डीच्या ठेकेदाराने देखील केलेलं आहे आणि इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांचं, पी एम आर डीचे इंजिनियर असतील, अभियंता असतील, सर्वांचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. मी प्रश्न विचारला नक्की तुम्ही असं का करताय की ठेकेदारावरती कारवाई का करत नाही, तर आजवानी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर आहे मोठे महाराष्ट्रातले, त्यांची सगळीकडे कामं चांगली आहेत, मोठे व्यक्ती आहे, कदाचित इथले अधिकारी व बाकीचे सगळी लोक त्यांना डचकतात, घाबरतात, म्हणून अधिकारी देखील त्यांच्यावरती कारवाई करत नाहीये. अधिकारी देखील बोलले की आम्ही काय पाहू, रस्ता करू, असं करू, तसं करू, फक्त आश्वासनांवरती आश्वासन देत चालले ते. याच्या पलीकडे आपल्याला त्यांनी काही केलेलं नाही अजून.
अ, काय नाव तुमचं आणि काय सांगाल की जागोजागी मोठ्या प्रमाणात रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत, या रस्त्याचं काम सुरू असतानाच भेगा पडलेल्या आहेत, तर नंतर या रस्त्याचं काय होईल? आता बऱ्याचशा ठिकाणी या ठिकाणी मध्यभागी कमी कमी भेगा आहेत. ह्या अवजड वाहनं मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात सुरू असतात आणि यामध्ये रस्ता लवकरच रस्त्याच्या अ, खड्डे पडून रस्ता हा अ, नागरिकांना वाहतुकीसाठी डोकेदुखी ठरू शकतो. काय सांगा?
माझं नाव सा सागर विनायक बेगडे. मी स्थानिक रहिवासी इथला. या रस्त्याचं काम भरपूर दिवस झाले चालू आहे, पण रस्त्याच्या आहे ना कामाची क्वालिटी अजिबात खराब आहे. जे बनवतात ते इथे त्यांनी जे साईडपट्टे बनवलेत त्या साईडपट्ट्याला खाली काहीच लावलेलं नाही, मुरुम टाकला आणि चालू केलेलं आहे. आता ह्याच्यावरून तीस चाळीस टनाची गाडी जर गेली आणि न घडो एखादा मुलगा, बारीक मुलगा तिकडं पलीकडं असेल, गाडी खसल्यावर त्याचा जर अपघात झाला तर त्याचं काय होणार?
हे विचारलं मी की बाबा असं का, तर लोक त्याचे उत्तरं देत नाही आहे. आमचे स्थानिक पण काही असे आहेत की ते रस्ता करायच्या मागे पण त्याच्या क्वालिटीचा विचार करत नाही की क्वालिटी कशी झाली पाहिजे, काय झालं पाहिजे. एक सर्वसामान्य माणसं इथून जाणार आहे, त्याच्यानुसार ते कामं पण तशी त्या क्वालिटीची झाली पाहिजे अशी अपेक्षा आहे. ते म्हणतात ते करू आपण, चांगलं करू, पण झाल्यानंतर कोण बघणार आहे? एखादा मेल्यानंतर त्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे? हे पण विषय महत्त्वाचा आहे ना. रस्त्याचं काम चांगलं व्हावं एवढीच आपली अपेक्षा आहे, बाकी काय विषय नाही.
तर या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते आहेत की रस्त्याचं काम सुरू असताना अशा मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या आहेत. या भेगा वाढू शकतात आणि वाढून रस्त्या रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. हा हा कॉन्क्रीटचा सर्वात <clears throat> मजबूत रोड आहे असं बोललं जातं, पण या ठिकाणी असणारे जे भेगा आहेत या भेगा दिवसेंदिवस वाढून रस्त्याची पूर्ण दुरावस्था होऊ होऊ शकते. इथले सामाजिक कार्यकर्ते विवेक येवले आहेत, सागर भेगडे आहेत. ठेकेदाराला वारंवार या ठिकाणी मागणी करूनही ठेकेदाराच्या वतीनं काही उपाययोजना केल्या जात नाहीत. या संदर्भात उपोषण पण करण्यात आलं होतं, पण उपोषण करून पण काही उपयोग झाला नाही. जर अशा पद्धतीनं जर रस्त्याचं काम जर निकृष्ट दर्जाचं होत असेल आणि रस्ता तयार होण्याच्या अगोदरच जर भेगा पडत असत्यान तर अखेर ह्या रस्त्याची गुणवत्ता तपासणारे जे काही अभियंता आहेत यांचं काम तरी काय असं स्थानिक नागरिकाकडनं प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. जर रस्त्याचं काम मजबूत होण्यासाठी इथल्या नागरिकांनी पाठपुरावा केलेला आहे, एक उपोषण केलेलं आहे, पण अद्याप या ठिकाणी काही कुणाचं लक्ष नाही आहे. चिरा पडल्यानंतर त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि त्यावर कॉन्क्रीटचा माल टाकला जातोय आणि माल टाकून दाखवलं जातं की आम्ही काम केलंय. आता ह्या अशा जर मोठ्या चिरा पडल्या, या रस्त्यावरनं मोठ्या प्रमाणात अवजड वाहनाची वाहतूक झाली तर रस्ता लवकरच या ठिकाणी खराब होणार आहे. तर बरेचसे खड्डे आहेत, बरेचसे खड्डे आहेत आणि या खड्ड्यामुळं आत्ताच ठेकेदारांनी जर गुणवत्ता आणि दर्जेदार काम केलं तर भविष्यात हा रस्ता अनेक दिवस टिकन. आता या ठिकाणी पडलेली जी चीर आहे ह्या अशा अनेक चिरा जागोजागी आहेत. जरी आता ह्या चिरा वाढत गेल्या तर मोठ्या प्रमाणात रस्त्याची दुरावस्था होऊन रस्ता खराब होऊन जनतेचा निधी हा खड्ड्यात जाणार आहे अशी परिस्थिती आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.